साहित्य सम्राटची शब्द गोड दिवाळी, कला काव्य फराळाने बहरली. साहित्य सम्राट पुणे ही संस्था शब्द गोड दिवाळी हा नाविन्यपूर्ण उपक्रम गेली 14 वर्षे साजरी करते. शब्द जोडतात आणि तोडतातही, त्यामुळे आपण शब्द जपूनच वापरले पाहिजे. दिवाळीच्या फराळामध्ये जसे वेगवेगळ्या चवीचे पदार्थ आहेत, त्याचप्रमाणे आज सर्वांनी सुंदर सुंदर कला कविता सादर केल्या. असे कार्य करत असताना अनेक कष्ट करावे लागतात, लोकांचे बोलणे ऐकावे लागतात. सगळं सहन करून काहीतरी करायचे आणि चांगलंच करायचं हे उद्दिष्ट ठेवून अष्टूळ मनापासून सातत्याने कार्य करत असतात. त्यांना शुभेच्छा आणि आशीर्वादही देते, असे विचार अध्यक्षीय मनोगतात माननीय मंदाताई नाईक यांनी व्यक्त केले. साहित्य सम्राट संस्थेने कला काव्य फराळाची शब्द गोड दिवाळी या उपक्रमांतर्गत 211वे कवी संमेलन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे स्मारक संस्था, नेहरू स्टेडियम, पुणे येथे आयोजित केले होते. त्यावेळी विचारपीठावर अध्यक्षा माननीय मंदाताई नाईक, DSS माजी संघप्रमुख माननीय दादासाहेब सोनवणे, प्रमुख पाहुणे प्राध्यापक अरुण बुंदेले, माननीय राजेंद्र सगर आणि साहित्य सम्राट संस्थेच्या सचिव सौ अर्चनाताई अष्टूळ उपस्थित होते. कलाकारांच्या कला, कवी कवयित्रींचे काव्य आणि घरी बनवलेला स्वादिष्ट फराळ यांचा एकत्र बसून मनसोक्त आस्वाद घेणे म्हणजे साहित्य सम्राटची ही दरवर्षीची शब्दगोड दिवाळी आहे, असे विचार संस्थापक माननीय विनोद अष्टूळ यांनी प्रास्ताविकात मांडले. या कलागुण संपन्न कार्यक्रमात मान्यवरांसह पत्रकार माननीय कांताभाऊ राठोड, माननीय राम सर्वगौड, माननीय नकुसाताई लोखंडे, माननीय राहुल भोसले, माननीय दशरथ तुंघव, माननीय जनाबापू पुणेकर, माननीय जयश्री भोसले, प्राध्यापक डॉक्टर BN Chavan, माननीय छगन वाघचौरे, माननीय शिवाजी उराडे, माननीय नानाभाऊ माळी, माननीय नंदकुमार गुरव, माननीय अंजली लाळे, सौ अर्चना अष्टू, माननीय राजेंद्र सगर, माननीय अलका जोशी, माननीय विजय जाधव, माननीय विजय सातपुते, प्राध्यापक बाबासाहेब जाधव, माननीय किशोर कसबे, माननीय दादासाहेब सोनवणे, माननीय प्रिया दामले, माननीय अरुण बुंदेले, प्राध्यापक आनंद महाजन, माननीय चंद्रकांत जोगदंड, माननीय जगदीप वनशिव, माननीय चंद्रकांत गायकवाड, माननीय क्षितिज खरात, माननीय बाळू पाटोळे, माननीय सुजित रणदिवे आणि विनोद अष्टू अशा सर्वांच्या कलागुणांनी रसिकांची मने जिंकली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय राजेंद्र सगर यांनी केले, तर आभार माननीय कांताभाऊ राठोड, पत्रकार, युवा ग्रामीण पत्रकार संघ पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष, झेप फाउंडेशन पुणे, महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष यांनी व्यक्त केले. पुणे प्रतिनिधी अनघलक्ष्मी दुर्गा.